नमस्कार मित्रांनो, तुमच्यासोबत सुद्धा हीच अडचण होत असेल काय, तर महिन्याचा पगार आल्यानंतर पहिल्या दिवशी पगार आला, चौथ्या तारखेला पगार आला, तर तो पगार जास्तीत जास्त पुढचे 7 ते 8 दिवसातच लगेच संपतोय. ही जर अडचण तुम्हाला येत असेल तर तुम्ही याच्यासाठी काय करायला पाहिजे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. पगार वाचवण्याचे किंवा जपून वापरायचे असे काही नियम की ज्याच्यामुळे तुम्हाला पगार तुमचा महिनाभर पुरणार आहे. ॲक्च्युली पगार हा वाचवण्यासाठी खूप मोठे आणि जास्त प्रयत्न लागत नाही, पण त्याच्यासाठी काय फक्त लहान, साध्या आणि सातत्यपूर्ण सवयी लागत असतात. मग त्या सातत्यपूर्ण सवयीमध्ये काय आहे, तर सगळ्यात पहिले आहे बजेट तयार करा. हो, तुमचं बजेट तयार करा, कारण की तुम्हाला माहितीच नाही तुमचा पैसा कुठे जातोय. दरमहा होणारं उत्पन्न, फॉर एक्झाम्पल घरात जर एक जण कमावता असेल तर त्याच्या उत्पन्नातून येतोय 30,000, परंतु ते 30,000 कुठे कधी कसे खर्च होतात हे समजतच नाही. बरं, वाईट सवयी नाही, जसे की दारू किंवा काही व्यसन नाही, किंवा त्या व्यसनाचे पैसे तुम्हाला एक फिक्स माहिती आहे की 20,000 रुपये असू द्या किंवा 30 किंवा 5-1 हजार रुपये असू द्या, ते महिन्याचे व्यसनामध्ये खर्च होता. परंतु उरलेल्या 25,000 रुपयाचा हिशोब लागत नाही, ही मोठी गोष्ट असते ज्याच्यामुळे मन नक्कीच व्यथित होतं. मग अशासाठी काय आहे, बजेट तयार करा. किराणा आणायला किती लागतं, घर भाडं किती लागतं, मुलांच्या शिक्षणासाठी किती लागतं, हे पहिले चेक करा. त्याच्यानंतरचा दुसरा नियम आहे की आधी बचत करायची नंतर खर्च करायचा. हा गोल्डन रूल आहे. हा कशासाठी मी सांगतोय तुम्हाला, तुम्हाला तुमच्या मुलाची दर महिन्याला फीस किती मिळते हे माहिती असेल, बरोबर? फीस किती लागणार त्याला ती बाजूला काढून ठेवायची. नंतर किराण्याला किती लागणार आहे ती बाजूला काढून ठेवायची. नंतर गरजेच्या वस्तू पेट्रोल, डिझेल, घरभाडं यासाठी किती लागणार आहे ती बाजूला काढून ठेवायची. जर एखादी सेव्हिंग स्कीम असेल तिच्यासाठी किती लागणार आहे ती बाजूला काढून ठेवायची. त्याच्यानंतर उरलेलं जे आहे ना त्याच्यात खर्च करायचे. आणि ती जर तुम्हाला काढायची असेल कुठलीही बाजूला ठेवलेली वाचवलेली, तर मग हे पण लक्षात ठेवायचं की ऐन टायमाला आपल्याला कुठून कशी ॲडजस्ट करता येईल जेणेकरून तुम्हाला प्रॉब्लेम होणार नाही. कारण की तिसरा जो नियम आहे, तिसरा नियम आहे की आपत्कालीन निधी, सेफ्टी कुशन, म्हणजे काय की इमर्जन्सी फंड तुमच्याकडे तयार पाहिजे. जसं की फॉर एक्झाम्पल समजून घ्या, तुमची नोकरी अचानक गेली किंवा हॉस्पिटलमध्ये काही खर्च लागला, तर मग अशा वेळेस काय करायचं, किमान 6 महिने तुम्हाला पुरेल, घरी पण पुरेल एवढी रक्कम तुम्हाला साचवता आली पाहिजे. ती कुठल्या तरी फंडमध्ये टाकून ठेवा किंवा इन्व्हेस्टमेंट करून ठेवा किंवा FD RD तरी कमीत कमी करून ठेवा. त्याच्यानंतर काय गरजेचं आहे, आता जर हॉस्पिटलमध्ये जायचं असेल तर खूप जास्त पैसे जातात ॲट अ टाईम आणि लगेच तुम्हाला ॲडजस्ट करावे लागतं. मग अशा वेळेस गरजेचं आहे तुम्हाला हेल्थ इन्शुरन्स पाहिजे आणि टर्म इन्शुरन्स पाहिजे. ओके, मग आता हा टर्म इन्शुरन्स 2 करोडचा जवळपास तुम्हाला 20 ते 22 हजार रुपयात जर एजेड असेल, 34 ते 40च्या आसपास, तर आरामशीर मिळू शकतो. मग कसा मिळवायचा? मला व्हॉट्सअपवर जॉईन व्हा आणि तुमची डेट ऑफ बर्थ पाठवा आणि ITR पाठवा कुठल्याही एका वर्षाचं, मी याचे पूर्ण कॅल्क्युलेशन करून तुम्हाला सांगून देईन. ज्याच्यामुळे काय होतं, आता तुमच्याकडे हेल्थ इन्शुरन्स आहे, मग जर अचानक असं जर आजारी पडलं तर हॉस्पिटलचा खर्च सगळा हेल्थ इन्शुरन्समधून जाऊ शकतो. त्याच्यानंतर कर्ज घ्यायचं, कर्जाचं शहाणपण कसं घ्यायचं? शहाणपणाने कर्ज घ्यायचं आणि कसं घ्यायचं की क्रेडिट कार्डनुसार घ्यायचं. ओके, पर्सनल लोन घ्यायचं नाही, क्रेडिट कार्डनुसार घ्यायचं. आणि जे पैसे तुम्ही आत्ता देणार आहे किंवा तेच तुम्हाला 45 डेजची मार्जिन भेटते, मग त्या मार्जिननुसार तुमच्या पेमेंटनुसार ॲडजस्ट करून द्यायचं. यानंतर गरजेचं आहे की तुम्ही नियमित पैसे टाकले पाहिजे सेव्हिंग्समध्ये. फिक्स इन्कम सोर्स असू द्या किंवा स्टॉक मार्केट रिलेटेड असू द्या, काही माहिती पाहिजे असेल तर मला व्हॉट्सअपवर जॉईन व्हा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, मी तुमची इन्व्हेस्टमेंट सुरू करून देऊ शकतो. त्याच्यानंतर तुमचं जर वय कमी असेल, तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर कमी वयातच तुम्ही तुमच्या रिटायरमेंटची पण प्लॅनिंग करा. त्याच्यानंतर इन्शुरन्स असू द्या, गुंतवणूक असू द्या, फायनान्शियल प्लॅनिंग याच्या संबंधित तुम्ही आमचे चॅनल बघत राहा. हा जर लेख वाचायचा असेल तर त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, जेणेकरून तुमच्या जीवनात आर्थिक साक्षरता येईल आणि संकटाच्या काळात जेव्हा पैसे कमी आहे तेव्हा तुम्हाला ती उपयोगाची पडेल. तर अशा प्रकारे तुम्ही या 8 सवयी जर अंगीकारल्या तर पगार टिकणारच नाही, तर त्याचं संपत्तीत सुद्धा रूपांतर होऊ शकतं. तुम्हाला अधिक माहिती पाहिजे आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्ही जॉईन व्हा. आणि तुम्हाला जर इन्व्हेस्टमेंट करायची, बघा इन्व्हेस्टमेंट अशी आहे की 10 लाख रुपये तुम्हाला पे करायचे दरवर्षी आणि जवळपास 1.25 लाख रुपये तुम्हाला पुढचे 30 वर्ष वापस घ्यायचे आहे. तर आणि सोबतच 55 लाखाचे ॲडिशनल बेनिफिट्स पण आहे. तुम्हाला जर काही कमेंट असेल तर व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. हा लेख जर तुम्हाला वाचायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वेबसाईटची लिंक आहे. धन्यवाद.